गणित दिलेलं बघा, पन्नास पैशांना एक याप्रमाणे काही पेरू आणि पाच रुपयांना एक काही सफरचंद विकत घेतली तेव्हा सव्वीस रुपयात पंचवीस फळं घेता आली, तर किती सफरचंद विकत घेतली असा प्रश्न दिला. तर सर्वप्रथम आपण ह्याला ट्रिकने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. ट्रिक दुसरी तिसरी काही नाही आहे, बाय ऑप्शन मेथड आहे. ऑप्शन कसे ट्राय करायचे आता मी ते सांगतो. पन्नास पैसे म्हणजे अर्धा रुपया, पन्नास पैसे म्हणजे अर्धा रुपया. मी इथे लिहितो किती खर्च केला त्याने, किती रुपयात, आणि इथे नग किंवा किती फळं घेतली, ठीक आहे, किती फळं घेतली असं लिहूया. मग अर्ध्या रुपयात त्याने एक पेरू घेतला, अर्ध्या रुपयात त्याने एक पेरू घेतला आणि पाच रुपयात एक सफरचंद घेतला, एक सफरचंद घेतला. आणि तुम्हाला काय विचारलं की सव्वीस रुपयात म्हणजे एकूण त्याने सव्वीस रुपये खर्च केले असतील तर त्याला फळं आले असतील एकूण पंचवीस फळं. मग आता एकूण पंचवीस फळं करायचे आहेत, मग सफरचंद किती घेतले असतील? पहिलं ऑप्शन घेतलं तीन. समजा तीन जर त्याने सफरचंद घेतले, समजा तीन जर त्याने सफरचंद घेतले, इथे तीनने गुणलं तर इथे पण तीनने गुणावं लागेल, एकूण होतील पंधरा रुपये. ठीक आहे, क्वांटिटी झाली तीन, क्वांटिटी किती व्हायला पाहिजे? पंचवीस व्हायला पाहिजे. आता तीन जर सफरचंद घेतले तर उरलेले बावीस हे काय असणार आहे? तुमचे पेरू असणार आहे. इथे बावीसने जर गुणला तर याची बेरीज येते अकरा, अकरा प्लस पंधरा सव्वीस रुपये. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक जो आपण ऑप्शन घेतलेला आहे तोच बरोबर आहे, बाकीचे ऑप्शन चेक करायची गरज नाही. ठीक आहे, बाकीचे पण ऑप्शन कसे चेक करायचे आपण ते थोड्या वेळानंतर बघू. पहिले आपण एक्स वाय मेथडने म्हणजे कन्सेप्टने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. याला कसं सॉल्व्ह करता येईल कन्सेप्ट बघा. कन्सेप्ट सांगायच्या आधी छोटीशी गोष्ट इथे एक्सप्लेन करतो. समजा दोन रुपयाला दोन रुपयाला एखादी वस्तू आहे, इथे पेरू मानूया आपण, पेरू आहे आणि मी जर दहा पेरू घेतले, दहा पेरू क्वांटिटी दहा पेरू घेतले, जेवढे क्वांटिटी घेतले तर आपण त्याच्यावरती एकूण किती खर्च केला असं म्हणू, तर दोन प्रत्येक पेरूची किंमत गुणीला एकूण क्वांटिटी किती घेतली ती, म्हणजे एकूण वीस रुपये खर्च केले असं येणार. ठीक आहे, हाच कन्सेप्ट इथे वापरणार आहोत आपण. आपल्याला काय काढायचं आहे, आपल्याला काढायचं आहे की सफरचंद सफरचंद किती घेतले. मग मी इथे लिहितो पहिले तर त्याने पेरू घेतले असतील एक्स, मला माहिती नाही, सफरचंद सफरचंद लिहितो मी वाय. आपल्याला काढायचं काय, वाय काढायचं, आपल्याला किती सफरचंद घेतले त्याने. हे काय आहे बघा, हे एक्स आणि वाय काय आहे, मी इथं मानलं की एवढे फळं त्याने घेतले असतील, म्हणजे पेरू टोटल घेतले असतील एक्स आणि सफरचंद घेतले असतील वाय. मग दोन्ही मिळून किती फळं घेतली त्यांनी, एक्स अधिक वाय बरोबर एकूण पंचवीस फळं घेता आली त्याला, पंचवीस फळं घेता आली. हे झालं इक्वेशन नंबर एक. दुसरे इक्वेशन बघा, मी आता थोड्याच वेळापूर्वी सांगितलं तुम्हाला, एकूण प्रत्येक फळाची किंमत इथे पन्नास पैसे आहे, पन्नास पैसे म्हणजे अर्धा रुपया गुणीला एकूण घेतलेले पेरू. हे झालं काय, हे झालं तुमच्या एकूण पेरूवरती केलेला खर्च, एकूण पेरूवरती केलेला खर्च हा किती आला, अर्धा पैसा म्हणजे पन्नास पैसे गुणीला एकूण पेरू अधिक ह्याच्यामध्ये प्रत्येक सफरचंदाची किंमत पाच रुपये आणि त्याने एकूण वाय सफरचंद घेतले, म्हणजे टोटल वाय सफरचंद घेतले. आता ते किती असू शकतात, बरोबर. आता ह्या पेरूवरती काहीतरी खर्च झाला असेल एकूण, आणि एकूण खर्च झाला असेल या सफरचंदावरती, आणि टोटल किती रुपये खर्च झाले असतील त्याच्याकडून, तर एकूण रुपये खर्च झाले असतील सव्वीस रुपयात पंचवीस फळं. बघा ही काय आहे, हे आहे क्वांटिटी, पेरू प्लस सफरचंद एकूण पंचवीस फळं आली, प्लस प्रत्येक प्रत्येक पेरूची किंमत गुणीला एकूण पेरू अधिक प्रत्येक सफरचंदाची किंमत गुणीला घेतलेले एकूण सफरचंद बरोबर सव्वीस. आपल्याला काढायचं काय, वायची किंमत काढायची आहे. मग आता हे इक्वेशन तर आपल्याकडे आलं, कोणतं इक्वेशन आलं बघा, हे दोन इक्वेशन आले. मग याचा अर्थ काय की एक्स बाय दोन अधिक पाच वाय बरोबर सव्वीस बरोबर सव्वीस. आता पहिलं इक्वेशन बघा. आता मला जर एक्स कम कटवायचं असेल, ह्याच्यामध्ये फक्त वायची किंमत काढायची असेल तर मी काय करू शकतो, ह्या पूर्ण इक्वेशनला दोनने गुणूया, ह्या पूर्ण इक्वेशनला दोनने गुणूया, म्हणजे इकडे पण दोनने गुणूया आणि एवढं पण दोनने गुणूया, म्हणजे लेफ्ट साईडला पण दोनने गुणूया आणि राईट साईडला पण दोनने गुणूया. मग इथे दोनने गुणलं तर बघा ह्या दोनने ह्याला गुणेल, म्हणजे x by two multiply by two plus five multiply by two y बरोबर सव्वीस दुनी सव्वीस दुनी बावन्न. मग हे दोन दोन कटतील, इथे किती येणार आहे बघा, इथे किती येणार आहे, फक्त एक्स येईल प्लस दोन गुणीला पाच म्हणजेच दहा वाय बरोबर बावन्न. हे झालं तुमचं इक्वेशन नंबर दोन. आता ह्याच्यामधून इक्वेशन नंबर एक वजा केला तर वजा एक्स प्लस वाय बरोबर पंचवीस. आता जर हे वजाचं चिन्ह लावलं तर इथे वजा होईल, इथे वजा होईल आणि इथे वजा होईल. बघा हे वजा एक्स आणि प्लस एक्स कॅन्सल होईल, दहामधनं वाय कॅन्सल झाला तर फक्त नऊ राहतील, दहामधनं वाय गेला तर नऊ राहतील. आणि इथे बावन्नमधून बावन्नमधून पंचवीस जर वजा केले तर इथे बारा हातचा एक सत्तावीस येतील, सत्तावीस येतील. वाय बरोबर हा नऊ इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, वाय बरोबर तीन, वाय बरोबर तीन. आपलं जे ऑप्शन आलेलं आहे ते वाय बरोबर तीन. हे अशा प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता बघा तुम्हाला जर ऑप्शन सगळे ट्राय करायचे असेल तर कसं करायचं. सर्वप्रथम इथे लिहितो मी rate half quantity half rate पाच रुपये. ठीक आहे, एक एक क्वांटिटी दोन्ही घेता येते. ठीक आहे, मग जर मी पहिले म्हटलं की मी तीन ऑप्शन ट्राय केला, तीन ऑप्शन ट्राय केला तर पहिले माझ्याकडे तीन ऑप्शन ट्राय जर केलं तर इथे तीन आणि इथे उरलेले फळं म्हणजे बावीस मल्टिप्लाय करावं लागेल. ठीक आहे, हा ऑप्शन तर आपण ट्राय केला आणि बरोबर पण आला. दुसरा ऑप्शन हाफ गुणीला पाच, हे चौथा ऑप्शन आहे. जर मी इकडे एक गुणीला चार केला तर वरती किती राहतील, तर वरती राहतील इथे चार घेतले, टोटल फळं पंचवीस झाले पाहिजे, एक गुणीला एकवीस होतील. मग इथे पण एकवीसने गुणावं लागेल. इकडे जर चारने गुणलं तर हे किती होणार आहे वीस आणि हे होईल साडेदहा, हे तीस पॉईंट समथिंग जाईल. त्याच्यानंतर पाचवा ऑप्शन घेतला आपण, पाच जर ऑप्शन घेतला की पाच सफरचंद आहे, बघा इथे पाच सफरचंद घेतले तर कसं होईल, हाफ पेरू एक क्वांटिटी, पाच एक क्वांटिटी. जर मी पाच पेरू घेतले, सॉरी पाच सफरचंद घेतले तर एकूण पा एक सफरचंदासाठी पाच रुपये, तर पाच सफरचंदासाठी इथेच पंचवीस रुपये होत आहे. उरलेले आता वीस पेरूसाठी, वीस पेरूसाठी त्याला अजून दहा रुपये द्यावे लागतील, एकूण पस्तीस रुपये खर्च होईल. तर ह्याच्यानंतर तुम्ही जे ऑप्शन ट्राय करणार आहात तीन नंतर ते सगळे वाढत्या क्रमाने आहेत, म्हणजे सव्वीस क्रॉस करत आहेत, सव्वीस रुपये क्रॉस करत आहे. इथे चौथ्यालाच जर बघितलं तर चौथ्यालाच कळेल तुम्हाला, वीस प्लस साडेदहा इथे येईल तीस पॉईंट पाच, जे की जे आपले अमाऊंट पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त जात आहे, त्याच्यामुळे हे उत्तर पॉसिबल नाही आहे. जर दोन असले असते तर दोनने आपण ट्राय केलं असतं तर ते कमी भरलं असतं, मग त्याच्या पुढे गेलो असतो जिथं तीनने सॅटिस्फाय झालेलं आहे. ठीक आहे, थोडंसं कळालं असेल तर नक्कीच लाईक अँड हाईप करायला विसरू नका. आपलं तुमचे जर कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि हा कोर्स माझा एकाच महिन्यात संपू शकता. जर पुढच्या महिन्यात तुम्ही गेलात तर परत एकोणसाठ रुपये पे करावं लागू शकतं. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.